अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. भक्तांनो बघाच, पुन्हा एकदा घेऊन आलेले आहे वशीकरण करण्यासाठी, समोरील प्रत्येक व्यक्तीला आपल्याकडे वश करण्यासाठी एक अत्यंत प्रभावी उपाय. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशी वस्तू सांगणार आहे जी वस्तू तुम्ही तुमच्यासोबत किंवा तुमच्या जवळ ठेवायला सुरुवात केली तर तुमच्या आयुष्यातून दूर गेलेली ती प्रत्येक व्यक्ती तुमच्या जवळ येईल. बऱ्याच वेळा असं होतं की आपल्याच घरातील, आपल्याच कुटुंबातील, आपल्याच जवळचा असा एखादा व्यक्ती असतो की जो सतत आपला अपमान करत असतो. आपण ज्या व्यक्तीला खूप जास्त जीव लावतो, ज्याच्यावरती खूप जास्त प्रेम करतो, तीच व्यक्ती आपल्याला सोडून जाते. ज्याच्यावरती आपला मनापासून विश्वास असतो तीच व्यक्ती आपला विश्वासघात करते. कधी ती आपली आई असू शकते, कधी आपले वडील असू शकतात, कधी आपला मित्र असेल, तुमच्या घरातली तुमची जाऊबाई असेल, तुमची सासू असेल, तुमची सून असेल, तुमचा पती असेल, तुमची पत्नी असेल, कुणीही तुमच्या जवळचं जे तुमच्यापासून दुरावलेलं आहे, कुणीही तुमच्या जवळचं जे तुमच्याशी बोलत नाहीये, कुणीही तुमच्या जवळचं जे तुमच्याशी शत्रूसारखं वागत आहे. बऱ्याच वेळा जेव्हा आपल्या जवळचा व्यक्ती असा वागतो, आपल्यापासून दूर जातो, आपल्याला सोडून जातो, आपल्याला लांब करतो, तेव्हा आपल्या मनात असंख्य विचार येतात. बऱ्याच वेळा आपण सुसाईडपर्यंत पोहोचतो, कारण हे दुःख सहन होत नाही, हे डिप्रेशन जे आहे ना ते आपल्याला सहन होत नाही. बऱ्याच वेळा तुम्ही मला कमेंट्स करता, बऱ्याच वेळा तुम्ही मला पर्सनल मेसेजवरती विचारता किंवा बऱ्याच माझ्या ताईंचे मी फोनसुद्धा उचललेले आहेत की ताई माझ्या घरात ही कंडिशन आहे, माझ्या आयुष्यात ही परिस्थिती आहे, माझ्या जीवनामध्ये अशी अशी समस्या सुरू आहे, माझा पती आज दोन वर्ष झालं माझ्याशी बोलत नाही आहे, माझी पत्नी मला सोडून गेलेली आहे, माझी सासू माझा छळ करत आहे, माझी सून माझ्याशी परक्यासारखी वागत आहे, माझा भाऊ माझ्यापासून दुरावलेला आहे. बघा, ह्या सगळ्या समस्या विचारात घेता आज या व्हिडिओमध्ये मी अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे, जो केल्यानंतर तुमच्या आयुष्यातून जी कोणी व्यक्ती तुमच्यापासून दूर गेलेली असेल ती व्यक्ती शंभर टक्के तुमच्या आयुष्यात पुन्हा परत येईल. आता सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो उपाय कुठल्याही शुक्ल पक्षातील शुक्रवारी किंवा गुरुवारी करायचा आहे. बघा, एक पंधरा दिवस कृष्ण पक्षाचे आणि पंधरा दिवस शुक्ल पक्षाचे. आता शु आणि कृ हे कॅलेंडरमध्ये दिलेलं असतं, तिथे तुम्ही बघू शकता. पंधरा दिवस जे शुक्ल पक्षाचे असतात त्यातील कुठलाही गुरुवार किंवा कुठलाही शुक्रवार घ्या. त्या दिवशी, ज्या दिवशी तुम्ही हा उपाय कराल त्या दिवशी काय करायचं आहे, आपल्या घराच्या बाहेर आपल्या घराच्या बाहेर जिथे कुठेही लिंबाचं झाड असेल, बघा आंबट लिंब, ज्याची ज्याची लिंब तोडून आपण त्याचा लिंबू सरबत बनवतो, हे लिंबू. कारण मागच्या वेळेसही मी असाच उपाय सांगितलेला आणि त्यावेळेस बऱ्याच लोकांच्या कमेंट होत्या, ताई कडू लिंब की लिंब, म्हणून तुम्हाला सांगते लिंब. लिंबू आंबट असणारं जे लिंबू असतं त्या लिंबाच्या झाडाचं एक छोटंसं मूळ ज्या दिवशी उपाय कराल त्या दिवशी घरी आणायचं आहे. आजूबाजूला कुठे लिंबाचं झाड बघा, शोधा आणि त्याचं एक छोटंसं मूळ तोडा. नर्सरीमध्ये जा, नर्सरीमध्ये असंख्य लिंबाची झाडं असतात, त्यांच्याकडे एक झाड खरेदी करा आणि त्याचं एक छोटंसं मूळ या उपायासाठी घ्या. असणारं झाड जे आहे ते आपल्या कुंड कुंडीमध्ये किंवा घराच्या आजूबाजूला कुठे जागा असेल तर तिथे लावून द्या. लिंबाच्या झाडाची एक छोटीशी मुळी तुम्हाला आपल्या घरी आणायची आहे. त्यानंतर तुम्हाला त्या लिंबाच्या मुळीवरती थोडंसं गोमूत्र आणि गंगाजल घालायचं आहे. गोमूत्र गंगाजल घालायचं. गंगाजल नसेल शुद्ध पाणी घातलं तरीही चालेल. आणि हे जे मूळ आहे ते स्वच्छ धुवून साफ करून घ्यायचं. ठीक आहे. त्यानंतर काय करायचं, एका वाटीमध्ये हळद घ्यायची, पिवळ्या रंगाची जी आपली हळद असते शुद्ध पिवळ, ही हळद घ्यायची आणि ही हळद त्या लिंबाच्या मुळाला लावायची. हळदीमध्ये थोडं पाणी घाला, त्याची थोडी पेस्ट बनवा आणि बनवलेली जी जाडसर पेट आहे पेस्ट आहे ती त्या लिंबाच्या मुळाला सगळ्या बाजूनी लावा. म्हणजे ते जे मूळ आहे ते पूर्ण पिवळं करायचं, हळदीमध्ये पूर्ण पिवळं करायचं. त्याच्यानंतर एक दोन मिनटं तुम्हाला जिथे तुम्ही हा उपाय करायला बसलेले आहात, घरातल्या कुठल्याही कानाकोपऱ्यात जिथे बसलेले आहात तिथे एक छोटी प्लेट ठेवायची आणि त्या प्लेटमध्ये हे लिंबाचं मूळ हळदीत मिक्स करून ठेवायचं. पाच ते दहा मिनटं तसंच ठेवायचं, तिथेच बसायचं, थोडं सुकू द्यायचं. ठीक आहे, थोडं सुकू द्यायचं. सुकल्यानंतर काय करायचं, आपल्याच डोक्याचे जे केस असतात बघा, एकदा आपण कंगवा डोक्यामध्ये घातला की कंगव्याला कितीतरी केस सहज येतात. असेच आपल्या डोक्याचे, आपल्या स्वतःच्या डोक्याचे तुम्हाला एक चार पाच केस घ्यायचे आहेत. आता जस्ट तुम्हाला दाखवते मी, असं केल्यानंतरही माझ्या डोक्याचे भरपूर केस माझ्या हातात आलेली आहेत. तर तुम्ही एकदा केसांमध्ये हात फिरवल्यानंतर जे काही केस तुमच्या हातामध्ये येतील चार पाच सहा सात कितीही, तर काय करायचं, ते जे लिंबाचं झाड लिंबाचं मूळ आहे त्या लिंबाच्या मुळाला हे जे केस आहेत हे आपल्याला ती मुळी आपल्यासमोर पकडून आपल्याला त्याला ते गुंडाळायचे आहेत. गुंडाळत असताना तुम्हाला फक्त जो मंत्र सांगतेय तो मंत्र म्हणायचा. आता किती वेळा गुंडाळायचे, तर तुमचे जेवढे मोठे लांब केस असतील तर तुम्ही त्याच्यानुसार एक चार वेळा, पाच वेळा, सहा वेळा, सात वेळा, जेवढे शक्य तेवढे वेळा गुंडाळा. शेवटच्या वेळेस काय करायचं, त्या मुळीमध्येच हे बाकीचे राहिलेले केस जे आहेत ते असे अटकवून टाकायचे. ठीक आहे, फक्त हे केस त्या मुळीला अटकवत असताना तुम्हाला जो मंत्र सांगतेय तो मंत्र म्हणायचा आहे. मंत्र व्यवस्थित ऐका. ह्रीम क्लीम मोहिनी, ह्रीम क्लीम मोहिनी मंत्र हा वशाय वशाय, ह्रीम क्लीम मोहिनी मंत्र हा वशाय वशाय.
ठीक आहे. हा मंत्र तुम्हाला ते गुंडाळत असताना फक्त एक पाच मिनिटंभर बोलायचा आहे. त्याच्यानंतर मात्र केस गुंडाळलेला हे जे लिंबाचं मूळ आहे हे तुम्हाला एखाद्या कापडात, कापड नसेल तुमच्याकडे एखादा असा कागद असेल तर कागद सगळ्यांकडे असतोच, तर तुम्ही कागदामध्ये ठेवा किंवा कापडात ठेवा. कागद असेल तर त्याची घडी म्हणजे त्याची पुडी करा आणि कापड असेल तर त्याची पोटली करा. जे तुम्ही हे तयार केलेलं आहे पोटली किंवा पुडी, तर हे तुम्हाला त्या दिवसापासून, ज्या दिवशी तुम्ही हा उपाय कराल त्या दिवसापासून तुम्हाला सात दिवस तरी आपल्या जवळ ठेवायचे. किती? सात. तुमच्यासोबतच तुम्हाला हे ठेवायचं आहे आणि जेव्हा तुम्ही घराच्या बाहेर पडाल तेव्हा तुम्हाला तुमच्या खिशात किंवा पर्समध्ये ठेवायचं आहे. ज्या व्यक्तीला तुम्हाला वश करायचे, ज्या व्यक्तीला तुम्हाला तुमच्यासोबत सगळे संबंध चांगले करायचे, ज्या व्यक्तीला तुम्हाला त्याची जागा दाखवून द्यायची आहे, त्यांनी तुमच्याकडे अट्रॅक्ट झालं पाहिजे, तुम्ही जे म्हणाल ते केलं पाहिजे असं तुम्हाला वाटत असेल तर त्या व्यक्तीशी बोलत असताना फक्त ही पुडी आपल्या हातात ठेवायची आहे. खिशात असेल तर खिशात हात घालून तुम्ही ठेवू शकतात किंवा तुम्ही जस्ट तुमच्या हातामध्ये ठेवून त्या व्यक्तीशी बोलू शकतात. याने काय होईल तर काही तासांमध्येच तुम्हाला अनुभव येईल. बघा, जो व्यक्ती तुमच्यापासून दुरावलेला होता, जो व्यक्ती तुमच्यापासून लांब गेलेला होता, जो तुमचं काहीच ऐकत नव्हता, ही पुडी तुमच्यासोबत तुम्ही ठेवल्याने तो जो कुठला व्यक्ती तुमच्यापासून दुरावत चाललेला होता तो व्यक्ती स्वतः तुमच्याकडे अट्रॅक्ट होत जाईल. बघा, लिंबाचं मूळ, लिंबू सगळ्यांनाच माहिती असेल की लिंबू हे तांत्रिक मांत्रिक शास्त्रात खूप प्रभावी असतं. लिंबू आपण वापरून उतारे करतो, उपाय करतो, नकारात्मकता घालवतो, शत्रुपिदा शत्रुबाधा दूर करतो, नजरबाधा संपवतो. जेव्हा बाहेरचं बघायला जातो तेव्हा लिंबूच घेऊन जातो, कारण लिंबूच असं आहे की ज्यामध्ये क्षणात सगळी नकारात्मकता नकारात्मक शक्ती ही शोषली जाते आणि सगळ्या बाधा ज्या आहेत त्या दूर केल्या जातात. तसंच लिंबाचं जे मूळ आहे हे वशीकरणासाठी तांत्रिक शास्त्रामध्ये खूप प्रभावी मानलं जातं. जेव्हा लिंबाचं मूळ हे तुम्ही हळदीमध्ये मिक्स कराल, हळद देखील नकारात्मकता दूर करण्यासाठी आणि वशीकरणासाठी खूप प्रभावी असते. हळदीमध्ये जेव्हा तुम्ही लिंबाचं मूळ बुडवाल आणि जेव्हा त्याच लिंबाच्या मुळाला जेव्हा तुम्ही तुमच्या स्वतःचे केस गुंडाळाल, बघा बऱ्याच वेळा आपले केस घेऊन आपल्यावरती जादूटोणा केला जातो. तुम्हाला माहिती असेल की आपलेच आपलीच अशी एखादी गोष्ट असते की जी घेऊन आपला शत्रू आपल्याला त्रास देतो. सगळ्यात पहिली गोष्ट असते ते केस. केसांवरती बऱ्याच क्रिया ज्या आहेत त्या केल्या जातात. जेव्हा तुम्ही तुमचेच केस काढून जेव्हा तुम्ही मंत्रस्तोत्र म्हणून केस गुंडाळलेलं हे लिंबाचं मूळ स्वतःसोबत ठेवाल तेव्हा हे वशीकरण जे आहे ना ते तुमच्यासाठी होईल. तुमच्या आयुष्यात तुमच्यापासून दूर गेलेली प्रत्येक व्यक्ती तुमच्या जवळ येईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, लाल किताबमधील हा उपाय आहे, नक्की करा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. बघा, सात दिवसानंतर किंवा तुम्ही सात दिवस ठेवू शकता, अकरा दिवस ठेवू शकता. मी बऱ्याच लोकांना जेव्हा पर्सनली हा उपाय सांगितलेला आहे तर बऱ्याच लोकांनी एकवीस एकवीस दिवस ठेवलेला आहे. तुम्ही सात दिवस, अकरा दिवस, एकवीस दिवस ठेवू शकता. जेव्हा तुम्हाला हे काढायचं असेल की आता बऱ्यापैकी अनुभव आलेला आहे आणि माझ्या आयुष्यात ही दूर झालेली व्यक्ती बऱ्यापैकी माझ्या जवळ आलेली आहे, त्यावेळेस काय करायचं, हे जे मूळ आहे ते तुम्ही निर्माल्यात टाकून देऊ शकता किंवा एखाद्या मोठ्या झाडाखाली टाकून दिलं तरीही.